Hello, Radhika fashion वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज सिरीज भाग-5. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 34 इंच कटोरी ब्लाऊजचं आपण कटिंग केलेलं आहे, त्याचं आता स्टिचिंग बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाठीचा भाग घेतलेला आहे. पाठीच्या भागाला आपल्याला पहिल्यांदा टक्स मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या एकदम सावकाश दाखवलेला आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या काही महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात येतील. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पहिल्यांदा आपण अर्धा इंच खालच्या साईडला आणि वरच्या उंचीला 4 इंचाचं मार्किंग करून मागील टक्स आखून घेणार आहोत. शोल्डरचा मध्य काढायचा आहे इथं आपल्याला टक्स आखण्यासाठी. आणि टक्स मारताना पुढच्या साईडला जिगजॉग करून घ्यावी, डबल टिप मारून घ्यावी, म्हणजे व्यवस्थित त्या टक्स हे परत नंतर उसवले जात नाहीत. त्यानंतर आता आपल्याला कटोरी जॉईंट करायची आहे. तर हे जे मुंड्याचे भाग आहेत ते असे अशा पद्धतीने जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहेत अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासमोर आपल्याला कटोरीचा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. असे दोन्ही पार्ट एकमेकांसमोर ठेवल्यानंतर तुम्हाला उजवी डावी बाजू व्यवस्थितरित्या समजते. त्यानंतर कटोरी जोडताना एक कटोरी खालच्या बाजूने येते आणि एक कटोरी वरच्या बाजूने येते जॉईंट करताना, हे लक्षात असू द्यावे. जरी समजा तुमचे उलटे उजवं डावे वेगवेगळे जरी झाले, एकसारखे जरी झाले तरी तुम्हाला जोडताना त्यावरून लक्षात यावे. आता या भागाची कटोरी जोडताना आपली कटोरी वरच्या साईडला आलेली आहे. कटोरी एकदम व्यवस्थितरित्या हळूवार गोलाकार गोलाकार घेत घेत व्यवस्थितरित्या जोडावी, कुठेही ताणू नये, नाहीतर कटोरीमध्ये प्लेटी येण्याची शक्यता असते. आणि डबल टिप मारून घ्यावी. कटोरीच्या भागाला आपल्याला डबल टिप मारावी लागते आणि नखाने पूर्ण असे फिनिशिंगमध्ये टिप आपली आली का नाही व्यवस्थित दिसते. आता आपल्याला टक्स मारायचा आहे. आपण टक्स हा पेपर पॅटर्न कटिंग करतानाच आपण टक्स हा कटिंग केलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे जोडण्यास सोपे जाते. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचे माप घ्यावे लागत नाही. जसे कटिंग केलेले आहे त्या पद्धतीने नुसते आपल्याला टिप मारायची आहे आणि टक्सला डबल टिप मारून घ्यावी. अशा पद्धतीने एकदम टोपीसारखी कटोरी एकदम व्यवस्थितरित्या टक्स मारल्यानंतर दिसत आहे. त्यानंतर आता आपल्याला ब्रेसपट्टी जोडायची आहे. मापाला आलेल्या ब्लाऊजचे आपले ब्रेसपट्टीचे मार्किंग करून घ्यावे आणि अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन देऊन दुसऱ्याही कटोरीला आपण ते मार्किंग समोरासमोर ठेवून एकमेकाला मार्किंग समोरासमोर जॉईंट करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला आता ब्रेसपट्टी जोडायची आहे. तर ब्रेसपट्टीचा जो क्रॉस आकार असतो तो आपल्याला वरच्या बाजूला धरायचा आहे. एक पट्टी वरती आणि एक पट्टी खाली असे आणि कटोरीचा भाग मध्यंतरी असे तीन भाग आपल्याला एकत्र जॉईन करावे लागतात आणि जिथे टक्स आहे तिथपर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर टक्सपासून आपल्याला टीप ही स्ट्रेट मारायची आहे. दुसऱ्याही भागाला आपण याच पद्धतीने ब्रेसपट्टी जोडून घेणार आहोत. आता ब्रेसपट्टी ओपन करून आतील कटोरीचा भाग अशा पद्धतीने दुमडून नंतर ब्रेसपट्टी एकमेकाला जॉईन करून वरती टीप मारून घ्यावी. मधला भाग व्यवस्थितरित्या बारीक गुंडाळावा म्हणजे तो टिपेमध्ये येणार नाही.
आता आपल्याला हे याला सुलट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली ब्रेसपट्टी जोडून झालेली आहे. दुसऱ्याही भागाची आपण कटोरी सुलट बाजूने उलटून घेणार आहोत. आता आपल्याला हुक आणि लुकपट्टी करून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्यांना आपण एका बाजूने दुमडून घेणार आहोत आणि जी हुकची पट्टी असते ते उजव्या बाजूला ठेवून जॉईन करायचे आहे. खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे. त्या पट्टीवर आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे आणि आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावर एक टीप मारून घ्यायची आहे. उलट्या बाजूला आतमध्ये फोल्ड करून आपल्याला टीप मारायची आहे. आतील बाजूस 0.75 ते 1 इंचापर्यंत आपली काचपट्टी येते. आता आपल्याला लुकपट्टी करायची आहे, तर पट्टी उरपाटी ठेवावी आणि त्याच्यानंतर ब्लाऊज त्याच्यावर सुलट ठेवून टीप मारून घ्यावी. आता इथे आपल्याला लुकचे मार्किंग करायचे आहे. पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला लुकचे मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मार्किंग केल्यानंतरच आपल्याला लुकसाठी टीप मारायची आहे.
लूक करताना जे त्रिकोणी आपण करतो त्याच्या पुढच्या साईडला पण आपल्याला झिगझॅग करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते सिलाई त्याची सुटू नये म्हणून प्रत्येक त्रिकोणाला आपल्याला झिगझॅग करून घ्यायचे आहे. दोन्ही पट्ट्या एकमेकावर ठेवून व्यवस्थितरित्या एक आल्या आहेत का नाही समान बघायच्या आहेत. त्यानंतर आता आपण कंबरपट्टी तयार करणार आहोत. यामध्ये मी सर्व प्रकारच्या पट्ट्या कशा जोडायच्या हे सर्व व्यवस्थितरित्या दाखवलेले आहेत, त्यामुळे हे तुम्ही व्हिडिओ एकदम व्यवस्थितरित्या बारकाईने जर बघितला तर तो तुमच्या व्यवस्थितरित्या लक्षात येईल. नवीन शिकणाऱ्यांनी एकदम व्हिडिओ स्किप करू नका. स्किप करून बघितल्यानंतर पट्ट्या कशा जॉईन करायच्या हे काही लक्षात येत नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसा ब्लाऊज शिवला गेला आहे तो व्यवस्थितरित्या लक्षात येते. आता आपल्याला सुलट बाजूने पट्टी ठेवायची आहे, कंबरपट्टी, आणि त्यावर आपल्याला अर्धा इंचाचे मार्जिन देऊन कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. नंतर आपल्याला आता या पट्टीवरती दाब टीप मारून घ्यायची आहे आणि जी शिलाई आहे ती पट्टीवर येऊन आली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. आणि दाब टीप आतल्या साईडला फोल्ड केल्यानंतर दाब टीप आतील उलट बाजूने दिसली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला कंबरपट्टी आत फोल्ड करायची आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. पाठीचा भाग सुलट ठेवावा आणि त्याच्यावरती आपल्याला जे कटोरीचे भाग आहेत ते उलट ठेवून आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहे. शोल्डरला डबल टिप मारून घ्यावी. आता आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीला दुमडपट्टी मारून घ्यायची आहे. जर काही तुमच्या लक्षात आले नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
बाही उंची सुलट बाजूने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि म्हणजे त्यावेळेस आपल्याला कळतं की उलट बाजू कुठली आणि सुलट बाजू कुठली. त्यानंतर आपल्याला एका बाजूने बाहीला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाहीला आपल्याला एका बाजूने आधी आतल्या साईडला दुमडून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला 1 इंच माप घेऊन आतल्या साईडला बाही आपल्याला आता फोल्ड करायची आहे. ह्या पट्टीवर आपली हातशिलाई लागली जाते बाहीची. नंतर ही जी टीप मारलेली आहे आपण ते उसवून काढायची असते, ते शिलाई काढून टाकायची असते आणि त्याच्यावर हातशिलाई घालायची असते. त्यामुळे ही टीप थोडीशी मोठी ठेवली तरी चालते. मुंड्याच्या उताराचे जे दोन्ही भाग आहेत ते समान अंतरावर करून घ्यावेत. कुठे कमी जास्त झाले असेल तर म्हणजे आपल्याला बाही जोडताना कुठेही वरखाली होणार नाही, हे चेक करून घ्यावे. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.